मागणीनं जोर धरलाय. पण एकीकडे बळीराजा काकुळतीला आलेला असताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित
अजित पवार साहेबांनी स्टेटमेंट दिली की शेतकऱ्यांना आम्ही झिरो टक्क्यावर कर्ज देतो, पण तुम्ही कर्ज भरायची सवय लावा. कोण म्हणते? अजित पवार म्हणते. आता दादा, तुम्ही कांद्याला भाव वाढून दिले नाही, तुम्ही कापसाचे भाव पुढे गेले नाही, तुम्ही सोयाबीनचे दर वाढून दिले नाही. हा सर्वात जास्त भिका लावला असेल हे भाजप सरकारने, तुमच्या सरकारनेच भिका लावला शेतकरी. आणि तुम्ही जी कर्जमाफी करणार आहे, तुम्ही का तुमचे प्लॉट विकून कुठं कर्जमाफी करणार आहे का? पैसा कोणाचा आहे? जनतेचा ना पैसा. मग जनतेचा पैसा हा जनतेला लावासाठी पैसा का तुमचे घर भरासाठी नाही? आणि तुम्ही शेतकऱ्याला काय भिकारी काढून राहिले का? अहो, हा पैसाचा आमचा आहे, सरकार आमच्या जीवावर चालतं ना. आम्हाला कर्जमाफीला तुम्ही शेतकऱ्याला भिक भिकारी समजू राहिले. अहो, ज्या काकाने तुम्हाला जग दाखवलं, तुम्ही त्यांच्या पोटामध्ये खंजीर खुपसला, एवढा तुम्ही भ्रष्टाचार केला, सतरा हजार कोटीचा भ्रष्टाचार दाबण्यासाठी तुम्ही भाजपमध्ये झक मारली आणि आम्हाला आकली शिकू राहिले शेतकऱ्यांना कर्ज भरसावं लागला.